मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल म्हणण्यासाठी आता दिवाळी चालू होत आहे आणि इथून पुढे आता आपण फराळाची सुरुवात करत आहे. तर आज मी इथे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये पुडिंगची करंजी कशी बनवायची तेही अगदी न फुटता आणि खूप साऱ्या लेयरसोबत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे आपण पुडिंगची करंजी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी 1.5 वाटी मैदा घेतला आहे, 1 वाटी पिठी साखर घेतली आहे, 1 वाटी खिसलेलं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी रवा घेतला आहे. इथे मी साठा तयार करण्यासाठी अर्धी वाटी तूप घेतलं आहे आणि 2 ते 3 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, चवीनुसार मीठ आणि तिथे फ्लेवरसाठी थोडीशी इलायची पावडर घेतली आहे. आता इथे पहा, सारण बनवण्यासाठी आपण इथे मी रव्याचा वापर केला आहे आणि इथे माझ्याजवळ मोठा रवा आहे, पण बऱ्याचदा आपण हे करंजी लेअर होते, खूप लेअर सोडते आणि करंजीचं जे तोंड असतं ते ओपन होतं तेलामध्ये आणि हा रवा बाहेर येतो, त्याच्यामुळे तेल खराब होतं, तसंच करंजीमधलं सारण बाहेर येतं. तर ह्याच्यासाठी तुम्ही ते गव्हाचं पीठही वापरू शकता किंवा ह्याच्यापेक्षा एकदम साईजनी लहान रवा असतो तोही वापरू शकता, हे तुमच्या आवडीनुसार आहे. चला लगेचच आपण पीठ अगोदर मळून घेऊया. तर पहा, इथे मैदा घेतला आहे आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ. आता तुम्हाला जर त्यामध्ये रवा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, पण इथे मी पूर्ण मैद्याचं करंजी तयार करत आहे. आणि आता याच्यामध्ये मी 3 ते 4 चम्मच गरम करून तूप घेतलं आहे, ते घालून छान असं मिक्स करून घेऊया. तर पहा, छान असे हे मी मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करत छान असं मळून घ्यायचं आहे. इथे जास्त पाण्याचीही एकदमच हे करायची नाही, थोडं थोडंच पाणी करून घ्यायचं. आता हे मी छान असा गोळा तयार करून घेणार आहे, जसं आपण पुरीसाठी ते तयार करून घेतो तसं. तर पहा, इथे छान असा गोळा तयार करून घेतला आहे. आता इथे आपल्याला हा 20 ते 25 मिनिटासाठी भिजत ठेवायचा आहे. तोवर आपण सारण कसं बनवायचं ते पाहूया.
तर पहा इथे पॅन तापला आहे आणि याच्यामध्ये मी रवा घालून घेते आणि आता आपल्याला इथे रवा छान असा भाजून घ्यायचा आहे 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवरती. तर पहा रवा इथे छान असा भाजून झाला आहे. आता काढून घेते. खोबरं भाजून घेऊया. इथे मी खिसून घेतलं आहे, तुम्ही थोडं हे मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. आता हे आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असं लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. आणि पहा खोबरंही छान असं आपलं एकदम क्रिस्पी भाजून झालं आहे. आता हेही काढून घेते. तीळ, खसखस पण तुम्ही घालू शकता आणि तीळ हे घालू शकता, पण मला तीळ आवडतात म्हणून मी तीळ घालते. तुम्ही खसखसचा आणि ह्या दोन्हीचाही एकत्र वापर करू शकता. आता तीळ आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत पूर्ण तडतडेपर्यंत. तिळाने एक वेगळाच खमंग सारणारा तयार होतो. आता तीळ आपल्याला इथे 2 ते 3 मिनिटांमध्ये भाजून होतात. इथे गॅसची फ्लेम लो आहे. तर पहा छान असे तीळ हे आपले भाजून झालेले आहेत. आता हेही आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर पहा इथे आता आपण साठा तयार करून घेऊया. इथे तूप आहे आणि याच्यामध्ये 2 ते 3 चम्मच कॉर्नफ्लॉवर आहे. हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे पूर्ण हा व्हाईट होईपर्यंत. आपला तयार झाला आहे. इथे मला साठा फेटण्यासाठी 4 मिनटं लागले आहेत पहा. आता इथे थंड झाला आहे. याच्यामध्ये पिठी साखर घालून घेऊया. आवडीनुसार कमी जास्त पिठी साखर करू शकता इथे तुम्ही. करून घेऊया. आणि इथे इलायची पूड ॲड करून घ्यायची. आता याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट तुम्हाला आवडत असतील आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता भाजून. तर पहा सारण हे आपल्या इथे करून झालं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊ आणि पीठ मळून घेऊ एकदा फायनल. आता पीठ छान असं मळून घेऊया. तर छान असं मळून झालेलं आहे. आता इथे मी गोळे तयार करून घेते. इथे आपल्याला जास्त मोठे गोळे तयार करायचे नाहीत, आपल्याला खूप पातळ अशी पोळी तयार करून घ्यायची आहे. पहा इथे आता मी सगळे गोळे तयार करून घेते. तर पहा इथे 6 ते 7 गोळे तयार झाले आहेत. आता आपण लाटून घेऊया. आता इथे जितकी आपल्याला पातळ पोळी करता येईल तितकी पातळ लाटून घ्यायची आहे.
आता ही जितकी मोठी होते तितकी मोठी मी लाटून घेते. तर पहा किती पातळ अशी पोळी तयार करून घेतली आहे. आता प्लेटवरती पीठ टाकून त्याच्यावरती ही पोळी टाकून घ्यायची आणि बाकीच्याही मी सेम अशाच लाटून घेणार आहे. तर पहा सगळ्याच लाटून झालेल्या आहेत. पहा आता हे आपण सगळ्या काढून घेऊया. आता जी लास्टला म्हणजे जी सुरुवातीला आपण लाटली होती ती मी पोळी काढून घेतली. किचनवरती पीठही लावलं आहे आणि आता ह्याला आपण साठा लावून घेऊया. तर पहा असा साठा घ्यायचा आहे आणि पूर्ण सगळे लावून घ्यायचा. एक सविस्तर दाखवते. जास्तही साठा आपल्याला लावायचा नाही आणि खूप कमीही लावायचा नाही. सगळीकडे लावून घ्यायचा, बोटाने ओढायचा असा, जसं आपण आळूची वडी बनवण्यासाठी पीठ स्प्रेड करतो सेम त्याच प्रोसेसनी करायचं आहे. पहा पूर्ण कडेलाही लावून घ्यायचं. आणि जास्तही लावायचा नाही साठा, पूर्ण बोटाने व्यवस्थित कुठे जास्त झाला आहे का पाहायचा. आणि बघा मी जसा हात फिरवते असाच पुसून घ्यायचा सगळीकडे. पहा आता इथे साठा लावून झाला आहे आपला. आता ह्याच्यावरती दुसरी पोळी टाकून घ्यायची आहे. आता ही टाकून घेऊया याच्यावरती. आणि जसा साठा आपण त्या पोळीला लावला सेम आता आपल्याला जेवढ्या आपण लाटल्या आहेत 5 ते 6 त्या सगळ्या पोळीला सेम प्रोसेसनेच लावून घ्यायचं आहे. तर पहा याच्यावरती मी 6 ते 7 पोळ्या लावून घेतल्या आहेत आणि आता याच्यावरती थोडंसं पीठ लावून ह्याच्यात थोडीशी साईज आपण लाटून घेऊया. आणि जो ह्याच्यामध्ये एअरही राहिलेला असतो तोही आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे. पहा जास्त नाही, हलक्या हाताने. आता लाटून घेतले आहे आणि आता हिला थोडासा जो शिल्लक राहिलेला आहे तोही साठा आपण पुसून घेऊया, म्हणजे रोल करायला आपल्याला आणखीन सोपं जाईल. आता पहा साठा लावून घेतला आहे आणि छान असा बारीक, जितका बारीक होईल तितका बारीक रोल करत जायचा आहे आपल्याला. पहा आता मी रोल तयार करून घेते.
पहा, एकदम बारीक रोल तयार करत जायचा आहे, नाहीतर पुन्हा तेलामध्ये सुटते आपली करंजी. तर पहा, छान असा रोल करून झाला आहे. आता थोडासा मध्यभागी जो जाड झाला आहे तो थोडासा आपल्याला असा ताणून घ्यायचा आहे हलक्या हाताने. आता हे जे आपण गोळे कट करून घेऊया. तर पहा, जास्त मोठेही नाही कट करायचे आणि जास्त छोटेही नाही. तर पहा, इथे छान असं कट करून झालं आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. तर पहा, किती छान अशा लेयर्स आल्या आहेत. आता ज्या ह्या लेयर्स आहेत त्या दोन साईडला घ्यायच्या आणि जो मधला प्लेन भाग आहे त्याच्यावरती प्रेस करून घ्यायचं. घ्यायच्या आहेत, पण लाटताना आपल्याला ह्या गोल नाही लाटायच्या. पहा, हलक्या हाताने जशा मी लाटते तशाच लाटून घ्यायच्या आहेत. जास्त मोठ्याही नाही करायच्या आपल्याला. आता हे मी लाटून घेते. तर पहा, ह्या साईजमध्ये मी बाकीच्याही लाटून घेते. तर पहा, इथे लाटून झाल्या आहेत माझ्या 5-6 लातंब्या. आता ह्याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर पहा, सारण थोडंच भरा, नाहीतर पुन्हा मिटली जात नाही आणि ह्याच्यामध्ये लेयर्स ओपन होतात. तर आता साईडला मी पाणी लावून घेते. शक्यतो करून तुम्ही पाणी किंवा दुधाचा हा वापर कराच इथे. आणि पहा, मी पाण्याचा वापर करून इथे आता हे करंजी बंद करून घेते. आता ह्याच पद्धतीने मी बाकीच्याही छान अशा प्रेस करून घेणार आहे. तर पहा, इथे आपल्या एवढा करून झाल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. तर पहा, इथे तेलाचा तवा पण कमी करून घेतला आहे आणि आता ह्याच्यामध्ये करंजी सोडून घेऊया. एकदम हलक्या हाताने सोडून घ्यायची. इथे मी दोनच सोडून घेते आणि ह्याच्यावरती आपण असं तेल घालू. गॅसची फ्लेम इथे वाढवायची नाही. पहा, लेयर्स पडायला लागले छान अशा. तेल जास्त कडक करून घ्यायचं नाही आपल्याला. जर तेल आपण जास्त कडक करून घेतलं तर लेयर्स सुटत नाहीत, आणखीन करंजी लगेच जळली जाते.
तर पहा, दिसतच असेल इथे लेयर्स कशा पडल्या आहेत. खूप छान अशी क्रिस्पी करंजी होते. आता सेम प्रोसेसने मी इथे 2 ते 3 मिनटं अशीच तळून घेणार आहे. तर पहा, इथून छान असे भाजून झाले आहे. आता आपण हलक्या हाताने पलटी करून घेऊया. आता इकडे आपल्याला 3 ते 4 मिनटं लो फ्लेमवरती अशी भाजून घ्यायची आहे. तर पहा, किती छान अशी दोन्ही साईडून ही भाजून झाले आहे. कलरही पाहू शकता. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ठेवताना ही आपल्याला उभी साईडच करून ठेवायची आहे. पहा, मी चिमट्याने काढते आणि इथे मी अशी उभी करून ठेवली. सेम अशीच उभी करून ठेवायची. याच्यामध्ये खूप तेल राहतं. आता आपण बाकीच्या सोडून घेऊया. आणि पहा, किती छान अशा आपल्या इथे करंज्या तयार करून झाल्या आहेत. ह्याच्यातली एक मी तुम्हाला तोडून दाखवते. तर पहा, किती छान अशा लेयर्स पहा, किती छान अशी करंजी आपली तयार झाली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा.